नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे आणि आपले चार पाच दिवसापासून व्हिडिओ नव्हता आणि भरपूर शेतकऱ्यांचे फोन आले मित्रांनो की व्हिडिओ टाका, अपडेट द्या आले बाजार भावाविषयी. मित्रांनो, थोडे कामाच्या याच गडबडीमध्ये आपले व्हिडिओ टाकायचं जमत नाही, कारण रोज रोज व्हिडिओ म्हणजे कमीत कमी एक दीड घंटा व्हिडिओ टाकायला लागून जातो मित्रांनो. यूट्यूबवर यूट्यूबवर काम करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. लोकांना वाटतं पैसे कमवासाठी व्हिडिओ बनवतात, तसं काहीच नाही भाऊ. पण यूट्यूब जर काम करायचं असलं, कसा का व्हिडिओ आहे ना त्याला टाईम लागतो, त्याच्यामुळं आपलं काही रोज रोज व्हिडिओ टाकायला जमत नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जरला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला आले आले बाजार भावाविषयी आणि कुठल्याही आल्याच्या समस्या आपण समस्याचं निराकरण अनुभवातून आपण सांगत असतो. बरेचसे शेतकऱ्यांचे मला कंटिन्यू फोन चालू आहे मित्रांनो आता आले बाजारभावाविषयी पण, आणि समजा आलेचं जे नियोजन आहे तुमचं ते आपल्या विचारतात मित्रांनो आपल्या आपल्याला. मित्रांनो, जो अनुभव आहे ते आपण सांगत असतो, दुसरं काहीच नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आले बाजारभावाविषयी जर चर्चा करायची म्हटली तर आज आहे मित्रांनो आठ तारीख. आठ तारखेचे आले बाजारभाव आपण भरपूर शेतकऱ्यांना अपडेट घेतली मित्रांनो. वैजापूर, फुलंब्री, सांगली, सातारा, बँगलोर साईड. मित्रांनो, फुलंब्री आले बाजारभाव जर चर्चा केली एकतीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत ही खरेदी चालू आहे. काही पस्तीसशे मागत आहे, पण टॉप क्वालिटीचा माल आहे, पण शेतकरी देत नाही मित्रांनो, सौदे नाही आहे झालेले. तीस रुपये, एकतीस, बत्तीस असे सौदे काढणे चालू आहे मित्रांनो. वैजापूर साईडकडे पण तेच आहे मित्रांनो. पस्तीस रुपयापर्यंत टॉप क्वालिटी छत्तीस रुपयापर्यंत मागताय, पण शेतकरी देत नाही. शेतकरीला आता एकच आशा लागलेली आहे मित्रांनो की पाऊस पडला की भाव वाढल. मित्रांनो, जर भाव कमी व्हायचा राहिला असता तर कमी जास्त आठ ते दहा दिवसापासून पाऊस नाही आहे, तरी पण बाजारभाव हे जागेवर स्थिर आहे. याचा अर्थ शेतकऱ्या कुठेतरी आस आहे मित्रांनो शेतकऱ्याला की पाऊस पडल्यावर भाव शंभर टक्के वाढल, आणि असं होऊ शकतं मित्रांनो, आपण कन्फर्म नाही सांगू शकत, कारण तुम्हाला सांगतो आवक वाढली तरीसुद्धा भाव जागेवर आहे आणि रिवर्स जर झा झाले असते भाव तर एकदम रिवर्स झाले असते, हजार बाराशे रुपयाने लगेच रिवर्स झाले असते. तर मित्रांनो, सांगली सातारा सांगली साताऱ्याकडे मित्रांनो सोळा सतरा हजार रुपये गाडी म्हणजे पाच क्विंटलचा भाव हा जागेवरच थांबलेला आहे. असे समजा पस्तीस छत्तीस रुपयापर्यंत शंभर किलोचा तिकडं पण हाच भाव चालू आहे मित्रांनो. आणि बँगलोर साईडकडे मार्केटिंगचा भाव साठ रुपयापर्यंत आहे मित्रांनो. आपण मार्केट जी जागेवरची खरेदी आणि मा सांगली सातारा आपलं बँगलोर साईडकडे अजून जो नवा नवीन माल आहे. आता बाकी बाकी शेतकरी म्हणताय की सांग आपलं बँगलोर साईड चालू होणार आहे. बँगलोर साईड चालू व्हायला कमीत कमी एक महिना लागणार आहे मित्रांनो. तोपर्यंत आपले हे आले बाजारभाव शंभर टक्के टिकून राहतील अशी अंदाज सांगतोय मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे आज काय खंदणी चालू आहे, जागेवरची भाव काय चालू आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्यापारी लोक मित्रांनो, व्यापारी लोकांचा विषय कसा आहे माहिती आहे का, भाव वाढले की सांगत नाही आणि कमी झाल्यावर दवंडी देतात. तुम्हाला तर माहिती आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो. मित्रांनो, भाव फक्त व्यापारी सांगतो भाव कमी झाला, पण मार्केट सांगते मित्रांनो. जयपूर मंडीचा आज मी व्हिडिओ पाहिला. जयपूर मंडी काल होती पंच्याहत्तर रुपये, आज थोडी आवक रक्षाबंधनमुळे जरा जे बाजारभाव आहे ते थोडे डाऊन झालेले, म्हणजे साठ पासष्ट रुपये, दहा रुपयाने. तर याचा अर्थ तुम्ही पक डायरेक्ट आपल्याकडे निम्मा फरक आहे मित्रांनो आले बाजारभावाचा. पस्तीस कुठं, पंच्याहत्तर कुठं जागेवरची खंद खरेदी आहे आपल्याकडे. याचा अर्थ धरून चाला मित्रांनो, बाजारभाव कमी झालेले नाही आहे, हे व्यापारी लोक फक्त सांगत असतात. आणि समजा काही काही प्लॉट जे खराब आहे, खराब प्लॉट कमीमध्ये मागताय सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकतीस रुपयापर्यंत, आणि जो टॉप क्वालिटीचा माल आहे तो पस्तीस रुपयापर्यंत आज पण चालू आहे, पण शेतकरी देत नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्यापारी काय म्हणतोय, व्यापाऱ्याचं म्हणणं काय आहे ते पण सांगा, आणि शेतकरी देत आहे की नाही देत आहे ते पण सांगा मित्रांनो. आणि माझा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत जातोय हे पण सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.